अडव्हांन्टा एंटरप्राइजेस लिमिटेडच्या वतीने शनिवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी चांदवड तालुक्यातील देवरगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री सोमनाथ फकीरा शिंदे यांच्या शेतामध्ये पी ए सी सातशे एक्केचाळीस या वाणाचा दूध का दूध पाणी का पाणी प्रत्यक्ष पीक पाहणी कार्यक्रम शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. या ठिकाणी शेतकऱ्यांनी स्वतः आपल्या हाताने पी ए सी सातशे एक्केचाळीस या वाणाचा तेहतीस बाय तेहतीस फूट म्हणजे एक गुंठा क्षेत्रातील कणसे तोडून मळणी मशीनमधून मळणी करून एक गुंठा क्षेत्रातील उत्पादन काढून पाहिले व तसेच इतर वाणांचा पण एक गुंठ्यातील कणीस मशीनमधून मळणी करून त्याचे उत्पादन काढून पाहिले. दोन्ही वाणांची मळणी झाल्यानंतर आलेले उत्पादन अडव्हांन्टा पी ए सी सातशे एक्केचाळीस या वाणाचे एका गुंठ्यात ओलावा वजा करता एकशे अठरा पॉईंट पंच्याहत्तर किलो एवढे उत्पन्न आले, म्हणजे प्रति एकरी उत्पादन सत्तेचाळीस पॉईंट पन्नास क्विंटल एवढे आले. तसेच इतर वाणाचे उत्पादन अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन किलो एवढे आले, तर प्रति एकरी उत्पादन एकतीस पॉईंट बत्तीस क्विंटल एवढे आले, म्हणजे दोन्ही वाहनामध्ये फरक सोळा पॉईंट अठरा क्विंटल एवढा फरक दिसून आला. I P C A सातशे एक्केचाळीस या वाणाचे मुख्य वैशिष्ट्य असे आहे की उशिरा येणारा मररोगाप्रती सहनशील, एक समान आकाराची मोठी कणसे, वजनदार दाणे, भरपूर उत्पादन, दाण्याचे प्रमाण जास्त, मजबूत आवरण, उत्तम संरक्षण असणारे हे वाण आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अडव्हांन्टा एंटरप्राइजेस लिमिटेडच्या वतीने कळवण टेरिटरी सेल्सचे मॅनेजर श्री विलास अवतडे सर यांनी शेतकऱ्यांना मका पिकाविषयी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी चांदवड तालुका प्रतिनिधी महेश साहेब व देवळा प्रतिनिधी नंदकिशोर पवार उपस्थित होते व त्याचप्रमाणे देवरगाव तालुक्यातील व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते व शेतकरी सोमनाथ शिंदे यांना संपूर्ण मका मळणी केल्यानंतर प्रति एकरी पन्नास पॉईंट पन्नास क्विंटल उत्पन्न मिळाले व बाजारात सर्वाधिक बाजारभावाने विक्री करण्यात आले. व्यापार बांधवांनी मालाची गुणवत्ता पाहून श्री शिंदे यांचे मनापासून कौतुक केले. श्री शिंदे यांना सांगितले की मी या वाणापासून खूप समाधानी आहे व इतर शेतकऱ्यांनी देखील या वाणाची लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यावे.
ते अडव्हांटा कंपनीने मकाचा कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमापेक्षा बी मला अधिक उत्पन्न मिळालं. एकरी पन्नास क्विंटल पन्नास किलो एवढं उत्पन्न मला मिळालं आहे, तर मी समाधानी आहे. दुसरी गोष्ट अशी की मला बावीसशे एक्कावन्न रुपये भाव मिळाला आहे, एक नंबर भाव. याचं कारण एवढंच की मालाला चकाकी भरपूर होती. सगळ्या व्यापाऱ्यांनी माझा माल त्याचं कौतुक केलं. त्याच्यामुळं मी सगळ्या शेतकऱ्यांना हेच सांगणार की सगळ्या सगळ्यांनी हा वाण लावावं आणि जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.